बघा, साठ मीटर रुंदी व रुंदीच्या दीडपट लांबी असलेल्या एका आयत आकृती हॉलमध्ये सगळीकडे आठशे चौसष्ट चौरस आकृती फरशा बसवल्यात, तर प्रत्येक फरशीची परिमिती काय असेल? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या, इथं लांबी आणि रुंदी हे शब्द प्रथमतः बघा. गणित म्हणते की साठ मीटर रुंदी, ही गोष्ट क्लिअर आहे. साठ मीटर काय आहे? रुंदी आहे. मात्र रुंदीच्या दीडपट लांबी, मग साठची दीडपट किती हो? तर अर्थातच नव्वद मीटर ही आहे लांबी. अर्थात नव्वद मीटर लांबी साठ मीटर रुंदी असलेल्या आयात आकृती हॉलमध्ये आठशे चौसष्ट चौरस आकृती फरशा बसवल्या. प्रश्न, प्रत्येक फरशीची परिमिती काय? प्रथमतः त्या आयात आकृती लक्ष द्या, आयात आकृती हॉलचं काय हो क्षेत्रफळ काढू. हॉल आयात आकृती म्हणून आयाताचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र लांबी गुणिला रुंदी. या ठिकाणी लांबी नव्वद रुंदी साठ मांडा आणि हा गुणाकार करा, नऊ सख चोपन्न, त्यावर दोन शून्य. हे माप मीटरमध्ये म्हणून आलेलं क्षेत्रफळ चौरस मीटर पाच हजार चारशे चौरस मीटर क्षेत्रफळ प्राप्त झालं. उत्तराप्रत जायचं कसं? इथं क्षेत्रफळ आणि इथं फरशी हा शब्द, पाच हजार चारशे चौरस मीटर क्षेत्रफळ म्हणजेच ह्या आयात आकृती हॉलमध्ये सगळीकडं बसवलेल्या आठशे चौसष्ट चौरस आकृती फरशा. ओके, मग इथं आठशे चौसष्ट अर्थात आठशे चौसष्ट फरशांचं हे क्षेत्रफळ आहे. लक्ष द्या, प्रश्न विचारा की एका फरशीचं क्षेत्रफळ किती सर? फरशीच्या ठिकाणी एक आणि इथं प्रश्नचिन्ह त्रिराशिक पद्धतीनं सोडवण करा. लेकरांनो लक्ष द्या, एकचा गुणाकार पाच हजार चारशे सोबत, छेदस्थानी आठशे चौसष्ट, समोर हा प्रश्न. हा भाग लेकरांनो सहा पॉईंट पंचवीस न जातो वाटल्यास देऊन पहा. एवढ्या लवकर तुम्ही केलं कसं सर? दिवसभरामध्ये बरेच लेकर प्रश्न विचारतात आणि प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते. त्या कारणान्वये याचा अर्थ एका फरशीचं क्षेत्रफळ मिळालं, एका फरशीचं क्षेत्रफळ आम्हाला मिळालं किती हो? तर सहा पॉईंट पंचवीस चौमी. लक्ष द्या, हे एका फरशीचं क्षेत्रफळ आहे. वाटल्यास या प्रश्नचिन्हाच्या जागी ते मांडूनही टाका. आता प्रश्न मनाशी विचारा की एका फरशीचं क्षेत्रफळ जर सहा पॉईंट पंचवीस चौमी, ही फरशी चौरस आकृती आहे, हॉलमध्ये बसवलेल्या सर्व फरशा आठशे चौसष्ट या चौरस आकृती आहे. एका फरशीचं क्षेत्रफळ सहा पॉईंट पंचवीस चौमी, तर त्या फरशीची बाजू किती? लेकरांनो, चौरसाचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र तुम्हा सर्वांना माहित आहे की बाजूचा वर्ग. इथं एका फरशीच्या चौरस एका फरशीच्या क्षेत्रफळाची गोष्ट, हे क्षेत्रफळ इथं मांडा किंवा याला फरशीचं क्षेत्रफळ केलं तरी चालते. एका फरशीच एका फरशीच सहा पॉईंट पंचवीस इथं मांडा, समोर बाजूचा वर्ग. लेकरांनो, आता हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही समोरील संख्या वर्गमुळात आणि या सहा पॉईंट पंचवीसचं वर्गमूळ किती हा प्रश्न, त्याचं उत्तर दोन पॉईंट पाच आणि हे उत्तर मीटर मध्ये, अर्थात ही त्या एका फरशीची बाजू. प्रश्न एका फरशीची परिमिती, प्रत्येक फरशीची म्हणजेच एका फरशीची परिमिती. लक्ष द्या, आता त्या फरशीची परिमिती काढू. फरशीची परिमिती, फरशी चौरस आकृती आहे हे सूत्र पाठ करा, म्हणून चौरसाची परिमिती काढण्याचं सूत्र वापरा.
चार गुणीला बाजू. आता चार गुणीला ही फरशीची बाजू दोन पॉईंट पाच मीटर, दोन पॉईंट पाच हा गुणाकार दहा आणि हे उत्तर मीटर मध्ये. ही त्या फरशीची परिमिती दहा मीटर, मात्र पर्यायात दहा मीटर दर्शवले नाहीत. लेकरांनो लक्ष द्या. फरशीची वाटल्याची तर लिहितो, फरशीची परिमिती प्राप्त झाली. लेकरांनो लक्ष द्या, किती हो? दहा मीटर. पर्यायामध्ये दहा मीटर उत्तर नाही सर. एक गोष्ट लक्षात घ्या, एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर, मग दहा मीटर म्हणजे किती सेंटीमीटर हा प्रश्न शेवटचा मनाशी विचारा. त्यासाठी इथं गुणीला शंभर, शंभर गुणीला दहा हा गुणाकार ज्यावेळी कराल त्यावेळी मिळणारं उत्तर एक हजार सेंटीमीटर. प्रत्येक फरशीची म्हणजे एका एका फरशीची परिमिती काय असेल तर प्रत्येक फरशीची परिमिती असेल एक हजार सेंटीमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. आयताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे तसेच चौरसाची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.